अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजकाल दगदगीचं जीवन चालू आहे. आयुष्यामध्ये खूप आपलं जे जीवन आहे ते धावपळीचं झालेलं आहे आणि त्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या प्रकृतीकडे लक्ष देत नाही किंवा आपल्या घरामध्ये काही जणांच्या प्रकृतीकडे आपण लक्ष देऊ शकत नाही. त्यावेळेला अशा वेळेला आपल्या घरामध्ये व्यक्तींचा आजार पण वाढायला लागलेला आहे. खूप जणांच्या घरामध्ये बी पी, शुगर, थायरॉईड हे तर आर आजार कंपल्सरी झालेले आहेत. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये थायरॉईड आहे, शुगर आहे, बी पी आहे, मूतखड्याचा त्रास आहे, मूळव्याधाचा त्रास आहे, असे बरेच आजार आता हल्ली उद्भवत आहेत. आणि हे आजार कोणताही आजार असू दे, एक मी तुम्हाला असा मंत्र सांगणार आहे, तो मंत्र तुम्ही दररोज एकशे आठ वेळा म्हटला तर तुमच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंतचा सगळा जो बॅलन्स आहे तो व्यवस्थित होऊन तुमचा आजार कुठल्या कुठे पळून जाईल. अगदी जो मी मंत्र सांगणार आहे हा अगदी तुम्ही खात्रीपूर्वक म्हणा. हा मंत्र जो आहे हा मी ज्योतिषशास्त्रानुसार लाल किताब यातला आहे आणि हा मंत्र तुम्ही दररोज एकशे आठ वेळा जर म्हणायला सुरू केला तर तुमचं तुमच्या म्हणजे तुम्ही आजारी असाल तर तुम्ही करा, तुमच्या घरातलं कुणी आजारी असू दे त्या व्यक्तीकडून तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून घ्या. मी तर म्हणते आजारी पडूच नका, आजारी पडू नका. स्वतःची प्रकृतीची काळजी घ्या, वेळच्या वेळी व्यायाम करा, वेळच्या वेळी पोषक आहार घ्या, दूध घ्या, जे ड्रायफ्रूट्स आहेत ते खा, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये आजार येणार नाहीत. पण काही जणांचं इतकं धावपळीचं जीवन झालेलं आहे, नोकरी, घरातला संसार, मुलं, म्हणजे काही ना काही धावपळ असतेच असते आणि त्यातून आपण आपल्या प्रकृतीकडे लक्ष देत नाही, त्यामुळे आजार वाढलेले असतात. तर यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही कुठल्याही दिवशी कधीही करू शकता, दिवसभरात सकाळपासून रात्री झोपेपर्यंत कधीही हा मंत्र करू शकता, म्हणू शकता. फक्त हा मंत्र रोज एकशे आठ वेळा न चुकता म्हणायचा आहे आणि हे तुम्ही करून बघा, तुमच्या आजारपण कुठल्या कुठे पळून जाईल तुम्हाला कळणार पण नाही. मंत्र असा आहे, ओम हंसम हंसा. मी डिस्क्रिप्शनमध्ये मंत्र दिलेला आहे, ओम हंसम हंसा असा जो मंत्र आहे हा तुम्ही रोज एकशे आठ वेळा म्हणा आणि बघा तुमचा आजार कुठल्या कुठे पळून जाईल. तर हा छोटासा जो उपाय आहे, वाटतो सोपा साधा, पण हा उपाय अगदी खात्रीपूर्वक आहे, लाल किताबमधला आहे, त्यामुळे नक्की तुम्ही करा आणि तुमचा आजारपण, तुमच्या घरातल्यांचा आजारपण बिना औषधाचं पळवून लावा. हा माझा व्हिडिओ छोटासा तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये कोण व्यक्ती आजारी असेल तर हा मंत्र तुम्ही त्यांना सांगा, त्यांचाही घरातला आजारपण निघून जाऊ दे, सगळे निरोगी राहू देत. आणि माझा व्हिडिओ जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम आणि तुमचं प्रोत्साहन आमच्यावरती राहू दे. श्री स्वामी समर्थ.